नमस्कार, मी Aniruddha Marathe. आज रविवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मी आपल्यासमोर हा आठवडा अमेरिकेतुन ह्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून येतो आहे. गेले दोन तीन आठवडे किंवा त्याहून जास्ती असतील, कामाच्या व्यस्ततेमुळे मला हे व्हिडिओज करणं जमलं नाही, परंतु या आठवड्यात मात्र मी वेळ काढून हा व्हिडिओ करण्याचं ठरवलं. आपण मुख्यत्वे या व्हिडिओमध्ये चार गोष्टींवरती आपलं लक्ष केंद्रित करणार आहोत. त्यातली पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे इमिग्रेशन अँड कस्टम्स एन्फोर्समेंट ह्या अमेरिकेच्या सरकारी संस्थेच्या लोकांकडून झालेली अमेरिकन नागरिकांची हत्या, हा एक महत्त्वाचा विषय आहे, तो आपण बघणार आहोत. त्यानंतर दुसरा विषय असा आहे की ट्रम्प, डोनाल्ड ट्रम्प यांचं ग्रीनलंडबद्दलचं असलेलं ऑब्सेशन याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे अमेरिकेतल्या फेडरल रिझर्व्हच्या एक गव्हर्नर बाई आहेत, त्यांची केस ही अमेरिकेतल्या सुप्रीम कोर्टामध्ये चाललेली आहे, त्याबद्दल आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर ट्रम्प यांचं अप्रुव्हल रेटिंग कुठे चाललेलं आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मिनियापोलिस, मिनेसोटा मोठं शहर आहे. या शहरामध्ये इमिग्रंट, विशेषतः सोमाली इमिग्रंट्स यांची संख्या जास्त आहे आणि ह्या राज्याचे जे गव्हर्नर आहेत वॉल्ट्स, ते कमला हॅरिस यांचे व्हाईस प्रेसिडेन्शियल नॉमिनी असे होते मागच्या वर्षीच्या अध्यक्षीय निवडणुकीमध्ये. तर मिनियापोलिस इथे ICE, immigration and custom enforcement यांची मोठी कारवाई बेकायदेशीर स्थलांतर केलेल्या लोकांच्या विरोधात चालू आहे आणि ही कारवाई जी चालू आहे त्यामध्ये अनेक हृदयद्रावक दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये लहान मुलांना शाळेतून पकडणं, त्याच्यानंतर लहान मुलांचा वापर बेट म्हणजे लहान मुलाला पुढे करून त्याच्या आईवडिलांना पकडणं, अशा गोष्टी घडलेल्या आहेत. आणि त्याविरोधात मिनेसोटामध्ये, मिनियापोलिसमध्ये उग्र निदर्शनं चालू आहेत. आणि ही निदर्शनं चालू असताना त्या निदर्शकांवर आईसचे जे एजंट्स, म्हणजे ज्यांच्याकडे शस्त्र असतं, हे कर्मचारी तोंडावर बुरखा घालून धाडी घालतात. हे ह्या एजंट्सनी त्यांच्या विरोधात ज्या कारवाया केल्या त्या कारवायांमध्ये दोन अमेरिकन नागरिकांचा मृत्यू झाला. त्यातला पहिली पहिली नागरिक जी होती तिचं नाव रेने निकोल गुड्स, हिचा मृत्यू काही आठवड्यांपूर्वी झाला. आणि कालच अजून एक अमेरिकन नागरिक अलेक्स प्रेटी ह्याचा मृत्यू झाला. झाला याचा अर्थ ह्या दोघांना आईस एजंट्सनी गोळ्या घालून मारलं. ही जी रेने निकोल गुड्स होती ती आपल्या गाडीतून पळून जायचा प्रयत्न करत होती आणि गाडीतून पळून जायचा प्रयत्न करत असताना आईस एजंटनी गोळी अशी पुढे करून गाडीतनं गोळी घालून तिची हत्या केली. त्याच्यानंतर अलेक्स प्रेटी जो आहे त्याची हत्या ही काल झाली. तो रजिस्टर्ड नर्स होता. तर त्याची हत्या कशी करण्यात आली ह्याचा व्हिडिओ मी आप आपला जो व्हिडिओ आहे त्याच्या खाली मी त्याची लिंक पाठवीन. सी एन एननी त्याचं जे काही विश्लेषण केलं त्याच्या हत्येच्या व्हिडिओचं ते मी आपल्याला पाठवीन. तर हा जो अलेक्स प्रेटी होता तो कन्सिल्ड कॅरी म्हणजे शस्त्र किंवा बंदूक ही लपवून ती रस्त्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी अशी नेण्याचा परवाना त्याच्याकडे होता आणि त्याच्याकडे ही बंदूक होती. आणि ही बंदूक जरी असली तरी ती त्यांनी बंदूक काढली नाही, निदान व्हिडिओजवरनं असं दिसतं. आणि त्याला ह्या आईस एजंट्सनी टॅकल केलं. आणि आपण जर का तो व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला असं दिसेल की त्या व्हिडिओमध्ये एका आईस एजंटनी त्याची बंदूक काढली आणि त्याच्यानंतर त्याच्यावर चार पाच गोळ्या झाडण्यात आला आल्या आणि त्याची हत्या करण्यात आली. ह्यामुळे अमेरिकेतलं संपूर्ण वातावरण हे ढवळून निघालेलं आहे. आता सर्वप्रथम मी आपल्याला एक गोष्ट अलेक्स प्रेटीच्या बाबतीत सांगू इच्छितो की तो बंदूक त्याला लपवून, त्याला कन्सिल्ड कॅरी असं म्हणतात, त्याचं लायसन्स त्याच्याकडे होतं, त्याचा परवाना त्याच्याकडे होता. अमेरिकेमध्ये सेकंड अमेंडमेंट हा एक मोठा प्रकार आहे की अमेरिकेतल्या नागरिकांना त्यांच्या घटनेनी शस्त्रास्त्र बाळगण्याचा अधिकार घटनेनी मूलभूत अधिकारांमध्ये दिलेला आहे. त्यामुळे तो ही बंदूक घेऊन जात होता, यात काहीही गैर अमेरिकेच्या कायद्याच्या दृष्टीने नव्हतं.
त्यानंतर जी झटापट झाली त्यामध्ये त्यांनी कुठेही त्याची बंदूक काढलेलं दिसत नाही, परंतु त्याची हत्या झाली आणि त्याविरोधात मिनियापोलिस मिनेसोटामध्ये प्रचंड निदर्शनं चालू आहेत. या प्रसंगांचा आपण आढावा घेत असताना आपण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या पद्धतीने ह्या आईसच्या रेड्स होतात, धाडी घातल्या जातात, त्या पद्धतीला प्रचंड विरोध अमेरिकेतनं होतो आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प यांचं एक ऑब्सेशन आहे की कोणत्याही प्रकारे बेकायदेशीर स्थलांतरित लोकांना हाकलून द्यायचं, परंतु हे करत असताना कायद्याच्या मर्यादांचं उल्लंघन होतंय का नाही ह्याकडे मात्र ते सर्रास कानाडोळा करत आहेत. एक बातमी अशी आली की आईसच्या एजंट्सनी घरावर धाड घालताना कोर्टाची परवानगी नाही घेतली तरी चालेल, हे वास्तविक अमेरिकेतल्या घटनेच्या विरोधात असं धोरण आहे, परंतु ते देखील त्यांना ते करायला सांगत आहेत. ह्या मिनियापोलिसमध्ये जी आईसची रेड चाललेली आहे त्याच्या बाबतीमध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की मिनियापोलिस इथे काही सोमाली स्वयंसेवी संस्थांनी दोन हजार अठरा दोन हजार वीस या दरम्यान कोविडच्या काळात सरकारने जी मदत केली त्या मदतीचा चा अपहार ह्या लोकांनी केला आणि त्यामध्ये करोडो डॉलर्स त्यांनी लुटले. हा जो अपहार केला तो सोमाली लोकांच्या स्वयंसेवी संस्थांनी केला. डोनाल्ड ट्रम्प यांचा स्थलांतरालाच विरोध आहे, त्यातून हे सोमाली सोमाली म्हणजे आफ्रिकेतले म्हणजे काळे लोक आहेत, त्यातून बहुसंख्य हे मुस्लिम लोक आहेत आणि हा जो अपहार झाला त्याचं निमित्त पुढे करून डोनाल्ड ट्रम्प यांनी ही मोठी कारवाई करण्याचा निर्णय घेतला. परंतु या कारवाईमध्ये दोन अमेरिकन नागरिकांचा हकनाक मृत्यू झाला, नव्हे दोन अमेरिकन नागरिकांची हकनाक हत्या करण्यात आली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अजून एक महत्त्वाची घटना या आठवड्यात घडली ती म्हणजे <clears throat> एक लहान मुलगा, त्याला आईसनी ताब्यात घेतलं, त्याला त्याच्या पालकांकडे न देता आपल्या ताब्यात घेतलं असा आरोप आईसवर करण्यात आला. त्यावर आईसचं असं म्हणणं होतं की त्याच्या वडिलांना आम्ही पकडायला गेलो, त्यानंतर त्या मुलाला आम्ही त्याच्या आईकडे देण्याचा प्रयत्न केला, परंतु आईने त्याचा स्वीकार केला नाही म्हणून आम्ही त्याला आमच्या ताब्यात घेतलं. खरं खोटं माहीत नाही, परंतु ह्या अत्यंत खळबळजनक अशा घटना ह्या आठवड्यामध्ये अमेरिकेमध्ये घडल्या. आता जो दुसरा मुद्दा आहे तो जो आज आपण बघणार आहोत तो मुद्दा असा की ट्रम्प यांचं ग्रीनलंडच्या बाबतीत असलेलं ऑब्सेशन.
आपण एक लक्षात घ्या की दोन हजार चोवीसमध्ये जी अध्यक्ष निवडणूक झाली त्यामध्ये ट्रम्प यांनी असा प्रचार केला की मी कोणतंही युद्ध चालू करणार नाही, किंबहुना परदेशातल्या युद्धांमध्ये अमेरिकेचा जो सहभाग असतो तो मी बंद करीन. असं असताना तसंच अमेरिका फर्स्ट हे धोरण मी अवलंबवीन असं असताना ट्रम्प यांनी निकोलस मडुरो यांना अटक केली व्हेनेझुएलात जाऊन. त्यानंतर त्यांनी आपला मोहरा ग्रीनलंड ह्या डेन्मार्कच्या भूभागाकडे वळवला. डो डोनाल्ड ट्रम्प यांना ग्रीनलंड हे विकत घ्यायचं आहे. तुम्ही लक्षात घ्या की साम्राज्यवादी धारणा किती मोठ्या प्रमाणावर त्यांच्या सरकारमध्ये दिसतात याचा तुम्ही विचार करा की ग्रीनलंड त्यांना विकत घ्यायचं आहे. सुरुवातीला ते असं म्हणाले की ऑल टे all options are on table, म्हणजे लष्कराच्या द्वारे देखील आम्ही ग्रीनलंड ताब्यात घेऊ अशी धमकी देखील त्यांनी दिली. त्याच्यानंतर त्याला युरोपियन युनियनकडून, नाटोकडून प्रचंड विरोध झाला. मग डोनाल्ड ट्रम्प हे दावोसमध्ये गेले. दावोसमध्ये त्यांनी असं दावोसमध्ये जायच्या अगोदर त्यांनी असं अशी घोषणा केली की जे जे युरोपियन राष्ट्र आहेत ज्यांना अमेरिकेचा हा प्रस्ताव मान्य नाही त्यांच्यावरती ते आयात शुल्क लावतील. त्यानंतर ते दावोसमध्ये गेले आणि दावोसमध्ये त्यांनी असं डिक्लेअर केलं की ही आयात शुल्क आम्ही लावणार नाही आणि लष्करी कारवाई करणार नाही. त्यानंतर त्यांनी असं डिक्लेअर केलं की नाटोचे जे प्रमुख आहेत त्यांच्याबरोबर माझा एक गुप्त करार झालेला आहे की ज्याद्वारे अमेरिकेला ग्रीनलंडच्या काही भूभागावरती ताबा मिळवता येईल. ह्याला डॅनिश सरकारनी म्हणजे डेन्मार्कच्या सरकारनी हे धुडकावून लावलं. वास्तविक एकोणीसशे पन्नास एक्कावन्न साल सालामध्ये डेन्मार्क आणि अमेरिकेत करार झाला. त्या कराराद्वारे असं ठरवण्यात आलं की डेन्मार्कवरती ग्रीनलंड जर का त्याचं संरक्षण करायचं ठरलं आणि ते करू शकत नसतील तर अमेरिका त्याचं संरक्षण करेल ग्रीनलंडचं. त्याचप्रमाणे अमेरिकेला काही भूभागांवरती लष्करी तळ बांधायला परवानगी आहे. त्याच्यामुळे हा करार एकोणीसशे पन्नास पासूनच आहे, एकोणीसशे पन्नास एक्कावन्न सालापासूनच आहे. पण या कराराची मर्यादा काही नाही की हा करार चाळीस वर्षांचा करार आहे, पन्नास वर्षांचा करार आहे, अशी कोणतीही मर्यादा नाही. असं असताना ग्रीनलंड विकत घेणं ही राक्षसी साम्राज्यवादी महत्वाकांक्षा डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारमध्ये दिसते. पण अमेरिकेला ग्रीनलंड विकत का घ्यायचं याचा थोडा आपण विचार करायला पाहिजे. त्याची दोन मुख्य कारणं दिसतात. पहिलं मुख्य कारण म्हणजे जे आर्क्टिक सर्कल आहे त्यामधला हिमनग जे आहेत ते वितळता वितळत आहेत ग्लोबल वॉर्मिंगमुळे आणि त्यामुळे तिथून जहाजांना व्यापारासाठी रस्ता मोकळा होणार आहे. तर आणि या समुद्रमार्गे होणाऱ्या वाहतुकीवर, व्यापारावर नियंत्रण कोणी ठेवायचं, ते अमेरिकेने ठेवलं पाहिजे अशी अमेरिकेची धारणा आहे. आणि तो एक ते एक महत्त्वाचं कारण आहे की डोनाल्ड ट्रम्प यांना ग्रीनलंडचा ताबा पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की रेअर अर्थ मेटल्स <clears throat> हे जे आहेत की ज्याच्याद्वारे कम्प्युटर्सच्या चिप्स बनवल्या जातात, जे संरक्षणासाठी, स्मार्टफोनसाठी, लॅपटॉपसाठी गरजेचं आहे, तर हे रेअर अर्थ मेटल्स हे ग्रीनलंडमध्ये आहेत आणि चीनमध्ये देखील भरपूर प्रमाणावर आहेत. परंतु चीन हे रेअर अर्थ मेटल्स अमेरिकेला द्यायला तयार नाही, कारण अमेरिका त्यांची जी टेक्नॉलॉजी आहे बाकीच्या सर्व क्षेत्रातली, त्यांचं जे तंत्रज्ञान आहे बाकीच्या सर्व क्षेत्रातलं, ते चीनला द्यायला तयार नाही. त्याच्यामुळे चीन रेअर अर्थ मेटल्स हे अमेरिकेला द्यायला तयार नाही आणि ग्रीनलंडमध्ये त्याचे साठे भरपूर आहेत. त्याच्यामुळे अमेरिकेला ग्रीनलंडचा ताबा पाहिजे आणि त्यासाठी डोनाल्ड ट्रम्प ग्रीनलंडच्या मागे लागलेले आहेत. सध्या तरी असं दिसतं की अमेरिका लष्करी कारवाई करणार नाही असं आजचं चित्र आहे, परंतु उद्याचं चित्र काय असेल हे मात्र आपल्याला सांगता येणार नाही. त्याचं मुख्य कारण असं की डोनाल्ड ट्रम्प कोणत्या दिवशी काय बोलतील याचा भरोसा ते स्वतःच देऊ शकत नाहीत. नुसतं कोणत्या दिवशी असं नाही, तर दोन तासापूर्वी ते काय बोलले, अर्ध्या तासापूर्वी ते काय बोलले, पाच मिनिटापूर्वी ते काय बोलले, त्याचा पुढच्या पाच मिनिटाशी संबंध नसतो. हे तुम्ही लक्षात घ्या. मला सर्व भारतीयांना किंवा सर्व जे मराठी प्रेक्षक हे हा व्हिडिओ बघतील त्यांना असं सांगायचं आहे की सर्व भारतीयांनी डोनाल्ड ट्रम्प यांचा मोठा उदो उदो केला होता दोन हजार सोळा साली, कारण डोनाल्ड ट्रम्प यांचा मुस्लिमांना विरोध होता. त्याच्यामुळे बहुसंख्य भारतीयांनी डोनाल्ड ट्रम्प यांना डोक्यावर घेतलं. तुम्ही लक्षात घ्या की मोदींनी डोनाल्ड ट्रम्पसाठी कशा लाल पायघड्या घातलेल्या होत्या. इडन्स गार्डनवरती कोविडच्या काळात मोठा कार्यक्रम केलेला होता. हिंदुत्ववाद्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना डोक्यावर नाचवलं होतं. आपण कोणत्या सैतानाला डोक्यावर बसवतो हे याची कल्पना त्यावेळेला मला होती आणि मी या लोकांना सांगत होतो, परंतु अरे ते मुस्लिमांच्या विरोधात आहेत ना, इतका गलिच्छ विचार या हिंदुत्ववाद्यांनी पुढे आणला आणि डोनाल्ड ट्रम्पचा उदो उदो केला, बायडनच्या नावाने शिव्या घातल्या आणि तोच डोनाल्ड ट्रम्प आज भारतालाच नाही तर सगळ्या जगाला त्रास देतो आहे. आज अनेक लोक मी बघतो की जे डोनाल्ड ट्रम्पच्या धोरणांमुळे भारतात परत जात आहेत इथून. त्याच्यामुळे कोणत्या राक्षसाला कोणत्या कारणासाठी तुम्ही डोक्यावर घेताय ह्याचं जरा तारतम्य आपण बाळगलं पाहिजे.
तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा आज आपण बघणार आहोत आणि तो मुद्दा म्हणजे लिसा कुक ह्या फेडरल रिझर्व्हच्या गव्हर्नर आहेत आणि त्यांची केस ही सुप्रीम कोर्टासमोर लागली. आता ही केस काय आहे ते थोडक्यात आपण समजून घेऊ. लिसा कुक यांना जो बायडन यांनी फेडरल रिझर्व्हच्या बोर्डवरती अपॉइंट केलं होतं. फेडरल रिझर्व्ह म्हणजे भारतातली रिझर्व्ह बँक आणि त्याच्यावरती गव्हर्नर्सची जी अपॉइंटमेंट असते ती हे फक्त राष्ट्राध्यक्ष करू शकतात. त्याचप्रमाणे जो कायदा आहे फेडरल रिझर्व्ह बँकेचा, जुना कायदा आहे, त्या कायद्याद्वारे असं प्रस्थापित करण्यात आलं की फेडरल रिझर्व्ह ही स्वायत्त संस्था असेल आणि त्याच्या गव्हर्नर्सला कोणत्याही वाजवी कारणाशिवाय काढता येणार नाही. सर्वसाधारणपणे असं होतं की ज्या वेळेला सरकार बदलतं त्यावेळेला राजकीय नियुक्त्या ज्या केलेल्या असतात त्या नियुक्त्या रद्द केल्या जातात, ते बरोबर आहे. आणि त्याप्रमाणे आपल्या राजकीय भूमिकेच्या सोयीनुसार प्रतिनियुक्त्या केल्या जातात, तेही बरोबर आहे. परंतु फेडरल रिझर्व्ह ही संस्था अमेरिकेतल्या चलन धोरण ठरवतं आणि ती संस्था स्वायत्त असली पाहिजे, त्याच्यावरती राजकारणाचा परिणाम होता कामा नये असं असल्यामुळे <clears throat> तो कायदा करण्यात आला. आणि तिथले जे गव्हर्नर्स आहेत त्या गव्हर्नर्स गव्हर्नर्सना कोणत्याही वाजवी कारणाशिवाय काढता येणार नाही असा तो कायदा आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना लिसा कुक यांना काढून टाकायचं आहे. त्याचं कारण असं की लिसा कुक यांना जर का काढलं तर डोनाल्ड ट्रम्प यांना एक गव्हर्नर नियुक्त करता येईल की जो गव्हर्नर इंटरेस्ट रेट खालती आणेल, असं मतदान करेल, असा गव्हर्नर त्यांना नियुक्त करायचा आहे. म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी असा आरोप केला की लिसा कुक यांनी मॉर्टगेज फ्रॉड म्हणजे घराचं जे कर्ज असतं त्यामध्ये त्यांनी फ्रॉड केलेला आहे आणि त्यासाठी त्यांना मी काढून टाकतो, आणि त्यांनी काढून टाकलं. त्या विरोधात लिसा कुक या लोअर कोर्टामध्ये गेल्या, फेडरल कोर्टामध्ये गेल्या, त्यात त्यांच्या बाजूने निर्णय लागला आणि ती केस आता सुप्रीम कोर्टात गेली. लिसा कुक यांचं म्हणणं असं आहे की हा नुसता माझ्यावरती आरोप झालाय मॉर्टगेज फ्रॉडचा, तो आरोप सिद्ध झालेला नाही, त्या आरोपाची छाननी देखील चालू झालेली नाही, नुसता आरोप कोणीही करू शकतं. त्याच्यामुळे ड्यू प्रोसेस हा अमेरिकन कॉन्स्टिट्यूशनचा एक महत्त्वाचा भाग आहे, त्याचं व्हायोलेशन झालेलं आहे आणि नुसत्या आरोपाद्वारे तुम्ही माझी नियुक्ती रद्द करू शकत नाही. नियुक्ती रद्द करण्याचं खरं कारण हे राजकीय आहे आणि त्या राजकीय कारणासाठी फेडरल बोर्डच्या गव्हर्नरची नियुक्ती रद्द करता येत नाही असं लिसा कुक यांचं म्हणणं आहे.
आणि ह्या ही जी सुनावणी झाली सुप्रीम कोर्टामध्ये, त्यामध्ये जेरोम पॉवेल हे जे फेडरल रिझर्व्ह चीफ आहेत ते तिथं उपस्थित होते, हे एक वैशिष्ट्य. आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी जेवढ्या जेवढ्या केसेस सुप्रीम कोर्टात नेल्या त्या सर्व केसेसमध्ये जवळपास त्यांच्या बाजूने निर्णय लागला. मात्र ह्या केसच्या सुनावणीच्या दरम्यान असं दिसून आलं की सुप्रीम कोर्ट त्यांचा हा दावा की ते लिसा कुक यांची नियुक्ती रद्द करू शकतात हा दावा मान्य करायला तयार नाही असं दिसून येतं आणि ही एक महत्त्वाची घटना आहे असं मला वाटतं. यानंतरचा जो शेवटचा जो मुद्दा आहे तो म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांचं अप्रुव्हल रेटिंग. आपल्या सर्वांना माहिती आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी जागतिक स्तरावर मोठी उलथापालथ केली आणि ही उलथापालथ अत्यंत यशस्वीरित्या त्यांनी जागतिक स्तरावर केलेली आहे. आज डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात जाण्याची एकाही आंतरराष्ट्रीय नेत्याची ताकद नाही. डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदींनी त्यांना किती फोन केले याची जाणीव आपल्याला आहे, त्यावरती आपण एक वेगळा व्हिडिओ करू. आज जगातला एकही नेता डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात जाऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरती डोनाल्ड ट्रम्प यांना जी जी धोरणं राबवायची होती त्यामध्ये ते कमालीचे यशस्वी झालेले आहेत आणि अमेरिका ही एकमेव महासत्ता आहे हे जागतिक पटलावरती सिद्ध झालेलं आहे. कोणी स्वतःला कितीही विश्वगुरू म्हणो, परंतु अमेरिका हीच एक महासत्ता आहे हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. परंतु असं असताना अमेरिकेत मात्र डोनाल्ड ट्रम्प यांचं अप्रुव्हल रेटिंग हे घसरतं आहे, ही एक महत्त्वाची घटना आहे. त्यांचं अप्रुव्हल रेटिंग सध्या बेचाळीस टक्क्यांपर्यंत घसरलेलं आहे आणि अठ्ठावन्न टक्के त्यांचं अप्रुव्हल रेटिंग हे निगेटिव्ह टेरिटरीमध्ये आहे. आणि या अप्रुव्हल रेटिंगमधला सर्वात महत्त्वाचा भाग तो म्हणजे असा की व्हाईट मेन म्हणजे गोरे पुरुष ह्यांच्यामध्ये या अप्रुव्हल रेटिंगमध्ये घसरण झालेली आपल्याला दिसते आणि व्हाईट कॉलेज एज्युकेटेड मेन म्हणजे गोरे कॉलेजमध्ये शिक्षण घेतलेले गोरे पुरुष ह्या कॅटेगरीमध्ये त्यांचं अप्रुव्हल रेटिंग सत्तेचाळीस टक्क्यांपासून चाळीस टक्क्यांपर्यंत घसरलेलं आहे. ही एक महत्त्वाची घटना आहे, कारण ह्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये मध्यावधी निवडणुका होतील आणि त्या मध्यावधी निवडणुकींच्या दृष्टीने ही एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे.
तर या आठवड्यात अमेरिकेत घडलेल्या चार महत्त्वाच्या घटनांचा आज आपण आढावा घेतला. आणि नेहमीप्रमाणे या व्हिडिओची सांगता आपण एका कवितेच्या वाचनाने करतो. नुकत्याच महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या आणि त्याचे निकाल देखील हाती आले. आणि ह्या निवडणुकीचा प्रचार मी बघत होतो, त्याचे निकालही मी पाहिले आणि ते बघितल्यानंतर कुसुमाग्रजांची एक कविता मला जी भावली ती मी आपल्यासमोर प्रस्तुत करतो. आपल्या सगळ्यांना ती आवडेल अशी आशा आहे. ती कविता अशी आहे, मराठी माती. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवर मात. नाही पसरला कर कधी मागायास दान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवली ना मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची ग्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागतील माय देशातील शिळा. आपण सर्वजण मराठी आहोत, आपण सर्वजण महाराष्ट्रातले मराठे आहोत, याची जाणीव आपल्या सर्वांना असली पाहिजे असं मला या कवितेच्या निमित्ताने वाटतं. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद की आपण हे व्हिडिओज बघता, त्याच्या प्रतिक्रिया कळवता, त्याबद्दल आपल्या मनापासून आभार. आणि नेहमी लक्षात ठेवा, the truth is always at the source. सत्य हे नेहमीच उगमापाशी सापडतं. नमस्कार.